जय सियाराम मंडळी, मी उमेश डोख आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र नाणीजधामकडे. आणि आज आहे 1 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा सलग चौथा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे पहिले सत्र. गुरूंच्या पावन शिकवणीचा दिव्य प्रकाश मनात घेऊन ही दिंडी समाज हितासाठी तसेच समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी निघाली आहे. चला तर मंडळी, आपणही या अलौकिक आणि अद्भुत वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊन पुढील प्रवास पाहूया. मंत्रोच्चारांचा निनाद घुमताच शंख घंटांच्या नादाने संपूर्ण वातावरण पवित्र झाले. अशा तेजोमयी वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूर्णोपचारे यथासांग पूजन संपन्न केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
तदनंतर सर्व भाविक भक्त व समस्त यात्रिकींच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात अतिशय उत्साहात धुपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तदनंतर पानफुलांच्या मनोहर तोरणांनी, रंगीबेरंगी अशा सुगंधित पुष्पमाळांनी सजलेला हा भव्य रथ. अशा सुंदर आणि भव्य रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका विराजमान करण्यात आल्या व या वसुंधरा पायदिंडीने मोठ्या दिमाखात पुढील सुनियोजित मार्गाने प्रस्थान केले.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
वसुंधरा पायदिंडीच्या मार्गावर प्रत्येक पावलासोबतच शरीराला थकवा जाणवत असतो, पण तो थकवा गुरूंच्या पावन चरणी विसावतो. तेव्हा देहाला एक अद्भुत परमशांती आणि समाधानाचा अनुभव मिळतो. मनामध्ये गुरुभेटीची ओढ दाटून येते आणि ती ओढ इतकी गहन होते की थकवा, तणाव आणि सर्व काही विसरून जायला होते. ही दिंडी ठराविक अंतर कापत फक्त चालत जाण्यासाठी नाही, तर ती समाज हिताची, वसुंधरेच्या संवर्धनाची आणि संरक्षणाची साक्ष आहे. यात्रिकींचे प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास या उद्देशासाठी एकताबद्ध होतो आणि जनजागृतीची ज्योत पेटते. दिंडी एकमेव ध्यास घेऊन वसुंधरा ही आपली जबाबदारी आहे या संदेशासोबत एक एक पाऊल पुढे सरसावते, ज्यामुळे दिंडी फक्त चालण्याचा प्रवास न राहता भक्ती, सेवा आणि समाजहिताचा अनुभूती देणारा एक दिव्य अनुभव बनते.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
युवा म्हणजे सामाजिक दुवा. दिंडीच्या सुरुवातीला युवांच्या हातामध्ये वसुंधरेच्या संवर्धन व संरक्षणाचे संदेश देणारे फलक झळकत होते. समाजहिताची जाणीव मनामध्ये जागवणारे हे फलक जणू पर्यावरण रक्षणाचे दृढ वचनच देत होते. हरित भविष्याचा संकल्प घेऊन युवक मोठ्या उत्साहाने, जोशाने आणि भक्तिभावाने दिंडीमध्ये सहभागी झाले होते. त्यांच्या हातातील फलक आणि चेहऱ्यावरील विलक्षण तेज जनमानसांमध्ये जनजागृतीचा जिवंत संदेश देत होते. हेच खऱ्या अर्थाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी युवांच्या मनावर केलेले सखोल संस्कार आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धरती मातेचे सौंदर्य अधिक खुलविण्यासाठी आपली नैतिक जबाबदारी जनमानसांमध्ये पोचवत एक एक पाऊल पुढे पुढे टाकत ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे भाऊ अमृततुल्य हॉटेल, धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. समस्त यात्रिकी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराचे उत्तम नियोजन केले आहे. या अल्पोपहारासाठी अन्नदानाच्या निस्वार्थी सेवेमध्ये ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत संतसंग सेवा केंद्र जिरेवाडी, तसेच जिरेवाडी संतसंग सेवा केंद्र अध्यक्ष कल्याण कापसे यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी संतसंग सेवा केंद्र जिरेवाडी तसेच जिरेवाडी संतसंग सेवा केंद्र अध्यक्ष कल्याण कापसे यांचे गुरुमय अभिनंदन. सर्वांनीच अल्पोपहाराचा मनसोक्त आस्वाद घेतला व पुढील नियोजित मार्गावर मार्गक्रमण केले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. याच अनुषंगाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेल्या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजेच भाऊ अमृततुल्य हॉटेल, धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. हे वृक्षारोपण करतेवेळी परमेश्वर नाना तळेकर, सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा बीड हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते व इतरही मान्यवर उपस्थित होते.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वसुंधरा ही आपल्या जीवनाचा मूळ आधार आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसुंधरेचे सौंदर्य अनुभवले की मन प्रसन्न होते, विचार शुद्ध होतात आणि जीवनात सकारात्मकतेची नवी ऊर्जा संचारते. हिरवीगार झाडे, निळे आकाश, पावसाच्या थेंबात नटलेली धरती ही जणू ईश्वराची अनुपम कलाकृती आहे. मात्र तिचे रक्षण न केल्यास प्रदूषण, दुष्काळ आणि संकटे आपल्या जीवनाला ग्रासतात. म्हणूनच वसुंधरेचे सौंदर्य टिकवणे आणि पुढील पिढ्यांसाठी तिचे संवर्धन करणे हे आपलेच पवित्र दायित्व आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडी आता पोहोचली आहे हॉटेल राधिका चोरंबा, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे. या ठिकाणी भव्य रांगोळ्या, रंगीबेरंगी फुलांनी सुशोभित केलेली पायघडी दिसून येत आहे. सर्व कार्यकर्त्यांनी व भाविकांनी मोठ्या दिमाखात वाजत गाजत दिंडीचे भव्य स्वागत केले. सुवासिनी भगिनींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. मंत्रघोषांचा जागर करत पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूर्णोपचारे यथासांग पूजन संपन्न झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
उपस्थित सर्व भाविकांनी आणि समस्त यात्रिकींनी मानसपूजेच्या माध्यमातून पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य चरणी आपल्या अंतःकरणातील कृतज्ञतेचा भाव अर्पण केला.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्व यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत अंकुश चंद्रभान काळे यांच्याकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे गुरुमय अभिनंदन. आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राचे सुनियोजित अंतर पूर्ण करत वसुंधरा पायीदिंडी अल्पविश्रांतीसाठी इथेच थांबणार आहे. चला तर मंडळी, आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास थांबवूया आणि पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.